नमस्कार सगळ्यांना. आज गुड फ्रायडेची सुट्टी होती अहोंना आणि तेजसला शाळेला, म्हणून मग मी आज रोजचं पोळी भाजीचं जेवण नको म्हणून असं आज दहीवड्याचा मेनू ठरवला. आता उन्हाळा पण चालू झाला आहे, म्हणून मग म्हटलं दहीवडेच करूया. माझा घरची आठवण म्हणून फूड बिझनेस आहे. आता तो काही दिवसांसाठी मी बंद ठेवला आहे, माझी तब्येत बरी नसते म्हणून. त्या बिझनेसमध्ये मी रोजचे जेवणाचे डबे, नाश्त्याचे डबे, दिवाळी फराळ असं बरंच काय काय विकत होते. तर त्या सगळ्यामध्ये मला सगळ्यात जास्त डिमांड दहीवड्यासाठीच असायची. इतके माझे दहीवडे सगळ्यांना खूप आवडतात. आता हा दहीवड्यामध्ये मी 300 ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे. तर पांढरी उडदाची डाळ माझ्याकडे थोडी कमी पडली, म्हणून मग मी थोडी सालाची उडदाची डाळ घातल्यामुळे रंग असा दिसतो आहे थोडा काळपट. आणि हे केलेलं आहे ताकाचं पाणी. नुसत्या पाण्यात नाही टाकायचं, ताकाच्या पाण्यात तळलेले वडे टाकायचे. त्यामुळे वडे छान सॉफ्ट होतात, स्पॉन्जी होतात. पाण्यात टाकले, गरम गरम तळणीतनं काढलेले वडे पाण्यात टाकले तर ते थोडेसे पानचट लागतात, म्हणून ताकात, पातळ ताकात टाकायचे तळणीतले गरम वडे. आणि मग थोडा वेळ ते बुडवून ठेवायचे ताकात. आणि मग नंतर दुसरी तळणी झाली की मग ते पहिले काढलेले ताकातले वडे काढून दह्यात टाकायचे. मी जवळजवळ आता 300 ग्रॅम उडीद डाळ घेतली होती, त्याच्यासाठी मला 2 किलो दही लागलं. आता या दह्यामध्ये मी आलं मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, मीठ, चवीपुरतं मीठ आणि साखर असं घातलं आणि छान फ्रीजमध्ये थंड करत ठेवलं. आणि छान चव यायला म्हणून कोथिंबीर घातली बारीक चिरून. आता दुपारसाठी आम्हाला चौघांसाठी हे 300 ग्रॅम उडीद डाळीचे दहीवडे खूप झाले. सगळ्यांचा आवडता असा मस्त मेनू आज बनवला होता मी. अजून एक टीप सांगते की आपण दहीवडे मेदूवडा करतो तेव्हा डाळ फक्त 2 तासच भिजत टाकायची, त्याच्यामुळे ते वडे तेलकट होत नाही.
एक डबा संपला पण.
वडे तेलकट होत नाहीत म्हणजे काय, आपण वडे जेव्हा तळतो तेव्हा ते तेल पित नाहीत. थोड्या तेलात आपले भरपूर वडे तळून होतात.
एक डबा संपला पण.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.